जळगाव जिल्ह्यातील खुनांचे सत्र सुरूच असून आज जळगाव शहरातील नाथवाडा परिसरात सिंधी कॉलनी रस्त्यावर एका कामगाराचा गळा चिरून खून करण्यात आल्याची घटना सोमवारी पहाटेच्या सुमारास सु उघडकीस आली आहे त्यामुळे पुन्हा एकदा शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे मिळालेल्या माहितीनुसार जळगाव शहरातील नाथवाडा परिसरात राहणारे ललित प्रल्हाद वाणी वय वजा पंचेचाळीस हे सुप्रीम कंपनी गाडेगाव येथे कामाला आहेत रात्री अकरा पूर्णांक पंचेचाळीस शतांश वाजेच्या सुमारास कामावरून ते घरी येत असताना सिंधी कॉलनी ते नाथवाडा रस्त्याने ते घरी येत होते सोमवारी पहाटेच्या सुमारास मुख्य चौकात बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या बाहेर वाळूवर त्यांचा मृतदेह मिळून आला घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह पथकाने धाव घेतली मी आता ललितवाणी यांच्या पश्चात पत्नी दोन मुले असा परिवार आहे अज्ञात अज्ञातेसमांनी त्यांच्या गळ्यावर वार केल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप हे घटनास्थळी पोहोचले असून टीम नमुने घेत आहे मयताचा खून का केला कुणी केला याचा अद्याप उलगडा झाला नसून पोलिसांनी तपास चक्रे वेगाने फिरवली आहे मयताची रस्त्याच्या कडेला मिळून आली आहे आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट जळगाव すごい!